नमस्कार. अनोखी चोरी, दारू प्यायला पोटभर खाल्लं आणि हॉटेल मालकाला लिहिलं भावनिक पत्र. तळोदा शहरातील चिनोदा चौफुलीवर सोनेरी परमिट रूममध्ये अनोखा चोर शिरला. दारू प्यायली, खाल्लं आणि पत्रातून उपस्थित केले अनेक प्रश्न. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरातील चिनोदा चौफुलीवर हॉटेल सोनेरी परमिट रूम अँड बियर बारमध्ये अलीकडेच घडलेल्या एका विचित्र चोरीची चर्चा सध्या परिसरात रंगली आहे. रात्रीच्या सुमारास एका अज्ञात चोरट्याने हॉटेलमध्ये प्रवेश करून दारू प्यायली, अन्नपदार्थ खाल्ले आणि न जाता थांबून पोलिसांना व हॉटेल मालकाला एक भावनिक पत्र लिहून ठेवलं. या पत्रात चोरट्याने भावनिकपणे लिहिले की, "देख भाई, कोई तेरे से मेरी जाती दुश्मनी नहीं है. वो क्या है, मेरी हालात ही बेबस है. मुझे इंसानियत ने कहाँ से कहाँ लाकर खड़ा कर दिया है." त्याने पुढे लिहिले की, "तुमसे एक बात पूछना है, पोलीस खरंच इमानदार असतात का? चोरांना चोर बनवण्यात आले आहे का?" त्याच्या मते तो जबरदस्तीने चोर बनवण्यात आला आहे आणि त्याची कहाणी एखाद्या चित्रपटासारखी आहे, जी कुणाला सांगून काही उपयोग नाही. या पत्रातून त्याने एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक या काळात शहादा अस येथे असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याचाही पत्ता विचारलेला आहे, ज्यामुळे अधिक तपासासाठी हे पत्र महत्त्वाचं मानलं जात आहे. सदर घटना ही फक्त चोरीपुरती मर्यादित न राहता एक सामाजिक प्रश्न उपस्थित करीत आहे की चोर हा जन्मतः चोर असतो की परिस्थितीने बनवलेला. सध्या हे पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत असून लोक त्यातल्या भावनिक आणि सामाजिक बाजूवर चर्चेत मग्न झाले आहेत. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत असून हॉटेलमधील सी सी टी व्ही फुटेजही तपासीत आहेत. K ten news network, Nandurbar.